उपमुख्यमंत्री पदात इथं कधी वेळ द्यायचा? काही काळजी करू नका. मी एका जागी बसून त्या आपल्या उस्मानाबाद धाराशिव आमची सासूरवाडी आहे, ते म्हणले राव तुमचेच कारखाने चालले चालले तर आमचे फार वाटोळं झालंय. तिथला बाणगंगा सहकारी साखर कारखाना आपण चालवायला घेतला. 1250चा कारखाना आता 4 लाख मेट्रिक टन डिस्टलरी आहे आणि 7,000 कारखाना चालला, सहकारी कारखाना चालवायला घेतला. पलीकडं बिराजदारांचा तालुका कुठला रे? उमरगा. भाऊसाहेब बिराजदार सहकारी साखर कारखाना सुरेशला चालू करता आला नाही. 1250चा कारखाना आता 6 ते 7 हजारांनी चालला. 4 लाखाची डिस्टलरी आहे, कारखाना उत्तम चालला, सहकारीच आहे. हे म्हणतात ना अजित पवार सहकार मोडायला निघाला, अरे जाऊन बघा उघड्या डोळ्याने तिथं सहकारी साखर कारखाने कसे चालवतो आम्ही. जर सासूरवाडीला जाऊन कारखाना चालवतोय तर माझ्या भागातला कारखाना मला नाही चालवता यायचा. अरे ते तर माझं बाळ आहे. तुम्ही बघा, दृष्ट लागण्यासारखं कारखाना, तिथलं सगळं चित्र बदलून टाकतो, सगळे चकाचक करून टाकतो. फक्त माझं 20च्या 20 ते म्हणतानाच म्हणतात की ब वर्गाचा निवडून येईल, बाकीचं नाही. बाकीचा कसं नाही, आम्ही काय गोट्या खेळायला आलो काय ते? 20च्या 20 डायरेक्टर आमचे उमेदवार, आता त्यांची नावं सांगतो, the great आणि उद्या केशव असतील, बाकीचं कुणी बाबाराव तुम्ही कुणी असा, तुम्हाला जर वाटलं की कारखान्यामध्ये ही ही गोष्ट अधिक चांगली होऊ शकते, तुम्ही हक्काने कारखान्यात जायचं, एमडीला मी सांगेन या सगळ्यांचं म्हणणं ऐकायचं आणि ऐकून घ्यायचं, त्याची नोट तयार होईल, मला सांगितली जाईल आणि त्याच्यात तुमची सूचना, तुम्ही डायरेक्टर असा किंवा नसा, तुम्ही सगळे चेअरमन समजून मी त्या ठिकाणी काम करेन. आता एकाने सांगितलं दादा माझी अडचण आहे, मी लगेच फोन केला आणि त्याला सांगितलं त्याची अडचण दूर करा. त्यामध्ये मी मगाशी सांगितलं, मी कामाचा माणूस आहे. 7 दिवस राहिलेले आहेत. सगळे पै पाहुणे नाती गोती सगळ्यांना भेटा, पण मत मात्र कप बशीलाच मिळालं पाहिजे. एवढी मात्र हात जोडून तुम्हाला सगळ्यांना विनंती, हात जोडून. मी सहजा सहजी कुणाच्या पुढे हात जोडत नाही, पण तुम्ही मतदार राजा आहे, मी तुमच्या पुढे हात जोडतो आणि त्या ठिकाणी तुमचा मान तुमचा.